हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Varsha's worldमध्ये. तर आज आपण जोड गव्हाची म्हणजे खपली गव्हाची पारंपरिक पद्धतीने खीर बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी अर्धा किलो एवढे गहू मोजून घेतलेत आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचे, आधी निवडून घ्यायचे, नंतर धुवून घ्यायचे आणि 10 मिनिटं हे असंच ठेवायचे भिजवून, पाणी सर्व नितळून काढून. आणि 10 मिनिटानंतर ते ज्यूसच्या भांड्यात सडायला लावायचे आणि पहिल्या मोडवरती बंद चालू बंद चालू करून हे सडून घ्यायचेत. आणि त्याचबरोबर गहू पाण्यात टाकले का डाळसुद्धा अर्धी वाटी, जर अर्धा किलो गहू असतील तर अर्धी वाटी डाळ घ्यायची. तुम्ही इथे तांदूळ घेतले तरीसुद्धा चालतंय, तांदूळ नाही भिजवले तरी चालतंय, ते शिजवताना टाकायचे. आता हे बघा, मी पहिल्या मोडवरती बंद चालू बंद चालू करून हे सर्व गहू सडलेले आहेत, ते खूप छान पद्धतीने सडले गेलेत. याने काय होतं की आपली खीर एकदम मऊसूद होती. जर त्याची वरची सालं गव्हाची नाही निघाली तर खीर एकदम निबर होती, ती मऊसूद अशी होत नाही. तर बघू शकताय तुम्ही, ह्याची सालं खूप जास्त प्रमाणात आणि चांगली निघालेली आहेत. पण ह्याला आपण फॅनखाली एक 10-15 मिनिटं ठेवायचे आणि तोपर्यंत खिरीला आदन ठेवायचे. तर आदन ठेवताना अर्धा किलो गहू असतील तर 3 तांबे एवढं पाणी ठेवायचं. आता माझा अर्धा लिटरचा तांब्या आहे, तर जर अर्धा किलो गहू असतील तर 1.5 लिटर एवढं पाणी ठेवायचं गरम करायला. आणि हे गहू थोडेसे सुकलेत, आता हे चोळून घ्यायचे हातावर आणि पाकडून घ्यायचे चांगले ताटानेच, म्हणजे त्याच्यातली सालं ते नाकाडं असतात बघा ती सर्व निघून जातात आणि खाली एकदम स्वच्छ असे गहू होतात. तर हे सर्व मी पाकडून घेतलेले, बघा किती स्वच्छ गहू झालेत एकदम. गहू सडण्याचा हा सर्वात सोपा पर्याय आहे, जेणेकरून गहू लगेच सडल्या जातात आणि ते सुद्धा खूप छान पद्धतीने. आता आपण कुकरमध्ये पाणी ठेवले, पण तसंच मी एका पातेल्यात पण ठेवले. ते कशासाठी, तर ते गहू भिजवून म्हणजे धुवून घेण्यासाठी. ते एकदा पाण्यातून काढायचं, म्हणजे त्याच्यातले राहिलेले अजून घाण कचरा काय असेल तर निघून जातो. आणि आदन ठेवलेल्या कुकरमध्ये हे सर्व गहू टाकून घ्यायचे, सोबत डाळसुद्धा टाकून घ्यायची आहे. विश्वा पण आलेली आहे, तिची लुडबुड चालूच असते. आणि कुकरच्या शिट्टीतून जर का पाणी येत असेल तर त्याला तेल लावून घ्यायचं. मागे पण मी एकदा व्हिडिओ टाकलेला आहे चमचा टाकण्याचा, चमचा टाकला तरीसुद्धा चालतंय, पण ह्यावेळी मी तेल लावलेलं आहे बघण्यासाठी.
आणि दणकावून 8 ते 10 शिट्ट्या काढायच्या, कुकर उतरवायचा आणि थोडंसं गुळवणी करण्यासाठी 1 वाटी पाणी ठेवायचे आणि अर्धा किलो इतका गहू गूळ सॉरी गूळ टाकायचे. जर का अर्धा किलो गहू असतील तर सेम प्रमाणात गूळ घ्यायचा आहे. आता मी इलायची पण गरम करायला ठेवली आहे आणि बघू शकतो आहे तुम्ही आता की गहू कशा पद्धतीने शिजलेले आहेत, खीर कशी झालेली आहे. आता ती थोडीशी एकदम मऊसूद शिजलेली आहे, पण थोडीशी एक जीव करून घ्यायची हटून थोडी, म्हणजे ती अजून एक जीव होती. माणूस असं आपण म्हणतो ना, तोंडात टाकताच विरघळणारा पदार्थ, तसं ही तोंडात टाकताच विरघळती एवढी मऊसूद खीर होती. फक्त ही एक जीव करून घ्यायची चांगली घोटून. अगदी सोप्या पद्धतीने ही खीर आहे, ही रेसिपी आहे आणि अचूक प्रमाणात आहे. आता ही आपण वेगळ्या पातेल्यात काढून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकता एकदम जेमतेम पाण्यात बरोबर शिजलेली आहे, ना लागलेली आहे ना पाणी जास्त झालेलं आहे. कुकरला तर कुठेच काहीच झालेले नाही आहे, खीर लागलेली नाही आहे. तर हे एकदम अचूक प्रमाण आहे. आता खीर शिजेपर्यंत मी बाकीची तयारी करून घेतलेली आहे. तर एक वाटी खोबरं खिसलेलं आहे मी, तुमच्याकडे ओला नारळ असेल तर तो सुद्धा टाकू शकताय. आणि थोडे ड्रायफ्रूट भिजायला घातलेले खीर शिजायला घालतानाच. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं, पण त्याआधी जायफळ खिसायचे. जायफळ किती खिसायचे तर एका जायफळाचा पाव भाग एवढा खिसायचा, त्याने टेस्ट खूप छान येते खिरीला आपल्या. आणि इलायची मी 5-6 गरम करून घेतलेत, त्या सोलून त्याच्यात साखर घालून तीसुद्धा वाटून घ्यायची आहे. टेस्ट खूप छान येते. अगदी साध्या सोप्या प्रमाणात ही खीर आहे, जी तुम्ही पहिल्या क्षणी बघता करू शकताय, कुठेही चुकणार नाही, अवघडल्यासारखं वाटणार नाही, अशी एवढी साधी सोपी रेसिपी आहे ही. तर आता चला, इलायची पण वाटून झालेली आहे, ती सर्व मी ह्याच्यात टाकणार आहे. आणि हे परत एकदा एकजीव करून घ्यायचं आहे, जोपर्यंत आपलं गुळवणी ते करायला ठेवलेलं होत नाही तोपर्यंत हे हटून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आणि अर्ध एकदा आणि अर्ध एकदा असं दोनदा करून खिरीत हे टाकायचे. ह्याने काय होतं की गुळात खडे असतात, कचरा असतो. आपण बरेच वेळा बघा तुम्ही गुळ आपण असाच कोण कोण टाकतात, पण ते चुकीचं आहे. ह्याचं ते पाण्यात शिजवूनच गूळ टाकायचा, म्हणजे सर्व कचरा चाळणीत राहतो.
आणि ही सर्व एकजीव करून घ्यायची आहे. तर खूप साध्या सोप्या पद्धतीने ही खीर आहे. खीर म्हणजे खूप अवघडीचा पदार्थ आहे, पण अशा पद्धतीने जर तुम्ही केली ना तर कुठेही चुकणार नाही, अवघडल्यासारखं वाटणार नाही. अशी एकदम साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. बघू शकताय कलर तेवढा छान आलेला आहे आणि प्रमाणबद्ध असल्यामुळे खूप छान टेक्स्चर आलेलं आहे खिरीला आणि वास तर एवढा छान सुटलेला आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे टेस्ट करण्यासाठी. अप्रतिम अशी खीर झालेली आहे जी मी टेस्ट करण्यासाठी घेतलेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने खीर बनवून बघा, साधी सोपी, आणि तुम्ही कशी बनवताय हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओत. तोपर्यंत मी टेस्ट करून बघते आणि खीर तर खूप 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 छान झालेली आहे. तर भेटूया आपण अशाच व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.